आईला हातावर घेतलं. शिवजी निघालेले आहे. जिथं जिथं जात आणि मन गहिवरून येत आहे, कारण शक्ती म्हणजे एक अंग आहे. सती ही शक्ती रूपाने आली होती, मा जगदंबा. आणि ते एक रूप असलेलं त्यातलं एक अंग जर बाजूला झालं, एका डोळ्याला जेव्हा नाही का इजा होत तर दुसऱ्या डोळ्यातून अश्रू पडतात. तसंच झालं, शक्ती जेव्हा त्यांच्यापासून गेली तेव्हा शिवला एवढं काही मनस्ताप व्हायचा, एवढं दुःख व्हायचं. सतीच्या वियोगामध्ये शिवजी निघाले, हाती घेतलेला देह निघत आहेत. निघाले निघाले निघाले, थांबायचा थांब पत्ता नाही. आणि ब्रह्माजीला आणि विष्णूजीला त्यांना असं वाटलं, उत्पत्ती आणि स्थिती आपल्याकडे आहे, जन्म आणि पालन पोषण करण्याचं आपल्या दोघांकडे कार्य आहे, परंतु शिवजीकडे जे कार्य आहे ते कार्य हे असे चालत राहिले तर यांचंच कार्य खुंटून जाईल, यांचं कार्य कोण करेल? म्हणून विष्णूजीला विनंती करतात ब्रह्मा, म्हणतात विष्णूजी आता तुम्हाला काय करायचं आहे तर करा, नाहीतर हे कार्य खुंटून जाईल. जो प्रलयंकारी आहे तो जर असा नाही का अशा दुःखामध्ये जर डुबून जाईल तर सृष्टीतलं हे कसं चालणार आहे, संतुलन कसं होणार आहे? म्हणून ब्रह्माजीनं विष्णूजीला सांगितलं, जा काहीतरी करा. म्हणून विष्णूजी त्यांच्यापर्यंत गेले. भोलेनाथ थांबायला नव्हते तयार, चालतच होते, चालतच होते. अशामध्ये भगवान विष्णूजीनं आपलं सुदर्शन चक्र घेतलं आणि जसंही चक्र घेतलं तसं सतीच्या डोक्याला मारलं.
जसंही सतीच्या डोक्याला मारल्याबरोबर त्याचे ते विस्तीर्ण झालं, त्याचे खंड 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 झालंय ते. आणि खंड खंड झाल्यानंतर बाबू ट्रबल दे याला थोडंसं भुजल्यासारखं. तुला मी पहिलेच सांगितलं का जसा पहिले करून ठेवला तसाच ठेव, म्हणजे तुला डबल डबल म्हणण्याचं कामच नाही ना. मला इथं त्रास होतोय बोलताना. हा, असं ठेव ना. आता त्याला हात लावू नको माझ्या याले, झालं यांच्यामध्ये ॲडजस्टमेंट करत जा. तर ज्यावेळेस खंड खंड झाला, सुदर्शन चक्र मारलं आणि ते खंड खंड झालं तर मुंड हाती राहिलं. कोणाच्या? शिवजीच्या हाती मुंड राहिलं. आणि ज्याची जे खंड खंड झालं ते या भूतलावर 51 ठिकाणी पडलं. आणि त्याचे काय झाले? 51 शक्तिपीठ झाले. तेच 51 शक्तिपीठ तिथून निर्माण झाले. आजही ते दृश्य तुम्हाला पाहायला मिळतंय. कनखलला जा तुम्ही, कनखलला जा, तिथं दक्षाची राजधानी, त्या ठिकाणी तो देह अजूनही शिवजीच्या हाती आहे असा चालले. आणि म्हणून तिथून शक्तिपीठ खंड 51 तयार झालेली आहेत. जे मुंड हाती राहिलं, ते मुंड हाती राहिलं, ते कंदरामध्ये नेऊन ठेवलं. कंदरामध्ये. मग हा जो भाग येईल समोर आहे, जोपर्यंत पार्वतीचा जन्म होत नाही, विवाह होत नाही, तोपर्यंत हा भाग इथं स्टॉप आहे, हा मुद्दा. कारण तो नंतरचा भाग, मग हा भाग समोर येतो. सरस्वती माता विचारतय मग हे काय आहे म्हणून, मग त्यावेळेस ते सांगतात काय होई ते. तर म्हणून ज्या वेळेस शिवजी आले आपल्या याच्यामध्ये आणि म्हणतात, अरे मी काय करू, त्या वियोगामध्ये जेवढे ते नाही का, हा वियोग सर्वांना आहे, तुम्हा आम्हा सर्वांना. आपले जे आप्त संबंधित आहेत ते सुद्धा आपल्यापासून जर गेले तर आपल्याला निश्चित वियोग होतोच नाही का, अश्रू डोळ्यातून पडतात. परंतु शास्त्र सांगतं असं, माणसानं रडाव, कारण डोळे दिले, अश्रू दिले रडण्यासाठी, नाही का? पण शास्त्र सांगतं, माणसानं संसारात रडलं नाही पाहिजे. कुठं? नाही, संसारात नाही रडलं पाहिजे. रडलं पाहिजे आपण. कुठं? कुठं रडलं पाहिजे? देवाजवळ रडलं पाहिजे, देवासाठी रडलं पाहिजे. हे अश्रू दिले तुम्हाला, एक एक अश्रूची काय किंमत आहे कळतंय का आपल्याला? हा? एका एका अश्रूची किंमत काय कळतंय? एका एका अश्रूची किंमत जर विचारायची असेल तर जा राधिकेला विचारा, भगवान कृष्णाला विचारा, एका अश्रूची किंमत काय असते. तुमच्याकडे एवढे अश्रू देऊनही तुम्हाला त्या अश्रूची किंमत कळत नाही. संसारामध्ये टोपलंभर रडता तुम्ही, त्या अश्रूची किंमत किती आहे तुम्हाला मुळात माहीतच नाही. रडावं ना, मी या मताचा माझं दुमत नाही रडण्यासाठी, पण संसार रडण्यासाठी नसतो. अश्रू ढाळण्यासाठी संसार नाही आहे. दुःख तर आहे संसारामध्ये, पण दुःख तुम्हाला अश्रू ढाळायचे असेल तर कुठं? परमेश्वराजवळ जाऊन रडायचं. रखुमा आई, विनोबा भावे यांची आईचं नाव होतं रखुमाई. आणि ती दररोज प्रार्थना करायची भगवंताला, म्हणायची, संपूर्ण दिवस उलटून गेला का ती म्हणायची शिवजीला, हे शिवजी, हे भोलेनाथ, जो मुझसे आज कोई गलती हुई होंगी तो मुझे माफ कर दो, क्योंकि ये जीव ऐसा है, गलती ज्यादा करते हैं, सुधरते कम है, इसलिए मुझे माफ कर लेना. जो मुझसे आज गलती हुई होंगी तो मुझे माफ कर देना. एवढे शब्द फक्त होते दादा तिच्याजवळ. पण अश्रूचा लोट व्हायचा म्हणता म्हणता डोळ्यातून अश्रूच्या धारा. ज्याला भगवंताचं चित्र, श्रीचित्र दिसो, भगवंताची मूर्ती दिसो, भगवंताचं काही दिसो, दिसल्याबरोबर डोळ्यामध्ये जर अश्रू येत असतील ना, त्याला आजच गोलोक प्राप्त समजून जायचं, वैकुंठ प्राप्त झाला.
मेरे चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। मेरे चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आए हैं।
टाळ्या म्हणजे टाळ्या.
मेरे चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर महादेव आए हैं।
रे ना रे ना. सरकार आए हैं, सजा दो.
कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, ना रोको आज धोने दो चरण आंखों के पानी से। चलो मेरे द्वारों पर आज श्री राम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आए हैं।
बजा दो ढोल स्वागत में, मेरे सरकार आए हैं. बजा दो ढोल स्वागत में, मेरे सरकार आए हैं. जय हो. हरि बोल.
मेरे चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आए हैं।
म्हणून शिव भगवान महादेवाच्या वाट्याला सुद्धा दुःख आलेलं आहे. प्रत्येक जीव आहे तो दुःखातून जातोच, त्यामध्ये कोणी सुटलं नाही. आणि त्यामध्ये जे गण होते शिवजीचे, आई गेली तेव्हापासून एवढे काही दुःखी होते, शिवजीचंही दुःख पावलं जात नव्हतं आणि त्या दुःखामध्ये त्यांनी वाहून टाकलं सर्व ते सर्वच डबडबल्या अश्रून, नाही का? म्हणून आपल्याला अश्रू जर ढाळाचे असतील तर देवाकडे, देवाजवळ रडण्यासाठी एवढे महान, एवढे किमतीवान आपल्याला अश्रू दिले. ते जर तेवढे अश्रू जर तुम्ही फक्त देवाकडे तुम्ही वळवले ना, काही भक्ती करायची जरूरत नाही.
देवा सांगो सुख दुःख दुःख, देवा सांगो सुख दुःख, देवा सांगो सुख दुःख.
देवा सांगे सुख दुःख दुःख, देवा सांगे सुख दुःख.
देव निवारिल भूका, देव निवारिल भूका, देवा सांगो सुख दुःख दुःख, देवा सांगो सुख दुःख.
म्हणून हे दुःख आहे तर कोणाला सांगायचं? देवाला सांगायचं, कारण निवारण करणारा तोच आहे. दुःखाचं निवारण करणारा तोच आहे, दुसरं कोणी निवारण करू शकत नाही तुमचं. ना आई, ना वडील, ना भाऊ, ना बंध, कोणीही तुमचं दुःख निवारण करू शकत नाही.
म्हणून जे काही सांगायचं असेल, हितगुज करायचं असेल, तर ते देवाजवळ करा. देवाजवळ तुम्ही अश्रू ढाळा. तिनं, त्या रखमाई आईनं देवाजवळ अश्रू ढाळले तर भूदान चळवळीचे नेते विनोबा भावे म्हणून जन्माला आले. असं आहे ते. म्हणून रडायचं असेल, असं एक पूर्वीच्या काळामध्ये एक महान संत होऊन गेले आणि त्या संतांच्या भागवतामध्ये दररोज लोक भरपूर जायचे आणि ते भागवत सुरू असताना लोक रडायचे. असे रडायचे लोक, असे रडायचे, असे रडायचे, असे रडायचे. त्यामध्ये एक दुसऱ्या गावचा मनुष्य गेला. तो काही असा देवधार्मिक नव्हता आणि देवधार्मिक नसल्यानं त्याला काही त्याचं वाटत नव्हतं, तो काही रडत नव्हता. परंतु त्याच्या डोळ्यानं सर्व दिसत होते, सर्व रडताना, पण त्याला काही येस नाही रडू. बाकीचे रडत आहेत बाबा, मला रडू येत नाही. मग हा त्या दिवशी घरी आला, त्याने एक युक्ती केली. त्यानं काय केलं, घरी आला आणि कसुंदी घेतली. काय घेतली? तुमच्या इकडे काय म्हणतात त्याला? तिखट. तिखट घेतलं, पुडीत बांधलं आणि गेला. भागवत सुरू झालं दादा. जसंही भागवत सुरू झालं तसं लोक रडायला लागले. आता यानं सर्वांकडे बघितलं, सर्व रडत आहेत, पण मला काही रडू येत नाही. यानं काय केलं माहिती आहे का? डोळ्यांना म्हणते, "तुम्हाला अश्रू येत नाहीत ना?" घेतले कसंती, टाकली डोळ्यामध्ये, लागलं रडाले, अश्रू लागले टपटप खाली पडायला लागले. असं करत असताना त्यानं 7 दिवसापर्यंत केलं. 7 दिवसापर्यंत खोटा खोटा रडला. आठव्या दिवसापासून सचमुच सत्यता त्याच्यामध्ये सत्य रडायला लागला, तर तो महान संत बनला दादा. एवढी ताकद तुमच्या अश्रूमध्ये आहे.
एवढी ताकद तुमच्या अश्रूमध्ये आहे का तुमचा या देहाचा उद्धार करणारा तो अश्रू आहे. तुम्ही त्या अश्रूला नाश करून टाकता. संसारामध्ये रडता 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 नाही का ते अश्रू नाश होतात, त्या अश्रूची किंमत राहत नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, अश्रूची किंमत विचारायची असेल राधेला जाऊन विचारा, कृष्णाला जाऊन विचारा, अश्रूची किंमत काय. म्हणून.